सोशल मीडियावर वादग्रस्त पोस्ट टाकू नये, त्यामुळे वातावरण बिघडू शकतं, यासाठी सर्वांनी काळजी घ्यावी, असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत गोसावी यांनी केली आहे. येणारी जयंती शांततेत साजरी करत पोलिसांना सहकार्य करावे, असे आवाहन तहसीलदार जाधव यांनी केले. गुढीपाडवा व रमजान ईद व रामनवमी व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी आर्यवैश्य मंगल कार्यालय, मुखेड येथे शांतता समितीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. आमदार डॉक्टर तुषार राठोड यांच्या अध्यक्षतेखाली शांतता समितीची बैठक पार पाडली. येणारी जयंती कार्यकर्त्यांनी शासनाच्या नियमानुसार आणि पोलिसांनी दिलेल्या सूचनेचे पालन करून शांततेमध्ये जयंती साजरी करावी आणि पोलिसांना सहकार्य करावे, असे आवाहन आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनी केलं आहे. या बैठकीत उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत गोसावी, तहसीलदार राजेश जाधव, पोलीस निरीक्षक लक्ष्मण केंद्रे, सर्व पोलीस पाटील व लोकप्रतिनिधी, महिला, नागरिक, व्यापारी, होमगार्ड, विविध पक्षाचे संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी दशरथराव लोहबंदे, बाबुराव देब्बडवार, अनिल शिरसे, डॉक्टर श्रावण रापणवार, डॉक्टर राहुल कांबळे, नागनाथ लोखंडे, नासर खान पठाण, अशोक गज्जलवाड, गौतम काळे, रियाज शेख यांनी स्वच्छता व विद्युत पुरवठा, डीजे मुक्त जयंती व विविध विषयावर सूचना मांडल्या.